अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर, या बार्शी शहरामध्ये राजा अंबरीशासाठी साक्षात भगवान विष्णू भगवंताच्या रूपात प्रगट झालेले आहेत आणि भारतातील एकमेव असं विष्णूचं मंदिर आहे की त्या ठिकाणी विष्णूंना श्री भगवंत म्हटलं जातं. आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी भगवंत या ठिकाणी प्रगट झालेला आहे. वैशाख शुद्ध द्वादशीला श्री भगवंत देव यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील हे बार्शी शहर श्री भगवंत देव यांच्या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी शैलीचं आहे. इसवी सन साधारणपणे 1245ला ह्या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे असं मानलं जातं. हेमाडपंथी स्थापत्य शैलीचा सुरेख असा नमुना आहे. दगडी बांधकाम आहे. अप्रतिम असं कोरीव नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. दगडावर दगड रचून तयार केलेली ही वास्तू आहे. वेरूळचं घृष्णेश्वराचं मंदिर, औंढा नागनाथ मंदिर आणि बार्शीचं हे भगवंताचं मंदिर. या मंदिराला चार दिशेला चार असे प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वार हा पूर्वाभिमुख आहे आणि प्रवेशद्वारातून जर आपण आतमध्ये गेलं, आतमध्ये गर्भगृह आहे आणि गर्भगृहामध्ये भगवान विष्णूंची चतुर्भुज विलोभनीय मनोहर अशी मूर्ती, काळ्या पाषाणाची मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म शोभून दिसतात. भगवंताच्या उजव्या हातास राजा अमरीशाची मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे भगवंतांची म्हणजे जी विष्णूची मूर्ती आहे, भगवंताची जी मूर्ती आहे, बरोबर मूर्तीच्या पाठीमागे लक्ष्मी देवींची मूर्ती आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की भगवंताच्या कपाळावर शिवलिंग आहे आणि छातीवरती भृगु ऋषींच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत. असं सांगतात की पूर्वी लक्ष्मी देवींचं दर्शनसुद्धा घेता यायचं, पण सध्याला जर आपल्याला ह्या लक्ष्मी देवींचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला आरशामध्ये बघावं लागतं. भारतात अनेक विष्णूंची मंदिरं आहेत, परंतु पाठीशी श्री लक्ष्मींची मूर्ती असणारी ही एकमेव मंदिर आहे. राजा अंबरीशासाठी भगवंताने घेतलेली दशावताराची शिल्प शिखरावर कोरलेली आपल्याला दिसतात. हे कोरीव काम बघून आपण हरकून जातो. या मंदिराचा इतिहास तसा अज्ञात आहे. तिथं काही असं कोरीव त्या ठिकाणी असं शिलालेख आढळत नाही. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे असंही सांगितलं जातं. भगवंताने ही सगळी लीला द्वादशीच्या दिवशी घडवून आणली, म्हणून द्वादशीला या ठिकाणी विशेष महत्त्व आहे. भगवंताने ही लीला द्वादशीच केली. आता द्वादशी म्हणजे काय? 12वा दिवस, अर्थात बारस. त्यावरून बारसपूर, बार्शी, बारशी आणि बार्शी असं नाव ह्या शहराला मिळालेलं आहे. भगवंतांची ही मूर्ती बघून शरणागत भाव जागृत होतो आणि नकळत आपले हात जोडले जातात. या मंदिरामध्ये अनेक वर्षभर उत्सव होत असतात. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला विशेष गर्दी असते.
पंढरपूरला एकादशी करायची आणि द्वादशीला बार्शीला पारणं फेडण्यासाठी यायचं असा या ठिकाणी प्रघात आहे. असं म्हटलं जातं की पंढरपूरचं जे विठोबाचं मंदिर आहे त्यापेक्षासुद्धा बार्शीचं हे श्री भगवंताचं मंदिर प्राचीन आहे असं त्या ठिकाणी मानलं जातं. असं हे बार्शीचं भगवंताचं मंदिर. परमेश्वराचं वचन आहे गीतेमधलं. भगवंत तीन कारणांसाठी अवतार घेतो. ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, नंतर साधू सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या नाशासाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण परमेश्वराला अवतार घेण्याचं, प्रगट होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या भक्तासाठी. आपल्या भक्ताच्या आर्त हाकेला परमेश्वर धावून येतो. आणि या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की राजा अंबरीशांनी मारलेली, परमेश्वराला मारलेली, नारायणाला मारलेली हाक इतकी तीव्र होती की भगवंत धावत आले आणि लक्ष्मी देवी पाठीमागून आल्या. म्हणून विष्णू भगवंतांच्या जी विष्णू म्हणजे भगवंताची जी मूर्ती आहे पाठीमागे लक्ष्मी देवी आहेत, पाठीमागून आलेले आहेत. कारण की जिथे विष्णू तिथे लक्ष्मी देवी आहेत, त्या पाठीमागून आल्या म्हणून भगवंताच्या पाठीमागे त्यांची मूर्ती आहे असं पण सांगितलं जातं. आणि आपल्या भक्तासाठी परमेश्वर इतक्या वेगाने धावून आला की लक्ष्मी देवींना चल लवकर चल, वेळ होतोय, आणि लक्ष्मी देवींचा वेग कमी पडायला लागल्यावर भगवंतांनी त्यांना आपल्या पाठीवर उचलून घेतलेलं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणून लक्ष्मी देवी ह्या पाठीशी आहेत विष्णूंच्या असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणजे आपल्या भक्तासाठी परमेश्वर काही पण करायला तयार होतो. गीतेमधलं त्याचं वचनच आहे. मग वचन आहे, प्रतिज्ञा त्याला म्हटलं जातं. मग ती पूर्ण करण्यासाठी परमेश्वर परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, प्रतियुगी परमेश्वर अवतार घेतोच. आणि अवताराचं आणखीन एक जे कारण मी तुम्हाला सांगितलं ते आपल्या भक्तासाठी. मग भक्तासाठी तो काही करायला तयार होतो. हा परमेश्वर कसा आहे बरं? निर्गुण निराकार असा परमेश्वर आहे. आणि मग ज्या वेळेला तो सगुण साकार रूप घेतो तेव्हा त्याला भगवान म्हटलं जातं, भगवंत म्हटलं जातं. भग या शब्दाचा अर्थ होतो ऐश्वर. मग परमेश्वर ज्या वेळेला भगवान होतो तेव्हा तो षडेश्वर संपन्न त्याला म्हटलं जातं. षड ऐश्वर घेऊन तो प्रगट होतो. श्री विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवंताला, परमेश्वराला भगवान म्हटलेलं आहे, भग हा म्हटलेला आहे. आता आधी आपण भगवान बघू. भग म्हणजे ऐश्वर, संपत्ती, भाग्यवान, धन्य असे अनेक अर्थ आहे. पण षडेश्वर संपन्न, षड ऐश्वर ती कुठली आहेत तर ती सहा ऐश्वर, लक्ष देऊन ऐका हा. समग्र धर्म, समस्त ऐश्वर, संपूर्ण यश, सकल श्री, पूर्ण ज्ञान, संपूर्ण वैराग्य या सहाच्या समूहाला भग म्हणतात.
आणि ह्या सहा समूहाला घेऊन परमेश्वर आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी अवतार घेतो, प्रतियोगी अवतार घेतो, म्हणून त्याला भगवान म्हटलं जातं. आणि असं अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दोकरांनी, नेईल जेव्हा तितुक्या करानी, सांभाळीशी किती तू दोकरांनी. आणि ज्या वेळेला तो संहार करतो त्यावेळेला हे जे सगळं त्याने ऐश्वर दिलेलं आहे ते काढून घेतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं मग भग हा, अशी ही विष्णू सहस्त्रनामातली त्याची दोन नावं येतात. मग असा हा भगवंत आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येतो. आणि ही जी राजा अंबरीशासाठी परमेश्वर धावून आला, बार्शीला त्या ठिकाणी त्याचं मंदिर आहे. आणि हा जो परमेश्वर आहे कसा आहे, भक्तांचा कैवारी आहे, भक्ताभिमानी आहे, भक्तवत्सल आहे. आपल्या भक्तासाठी तो वाटेल ते करायला तयार होतो. आणि याचं वर्णन ह्या राजा अंबरीशाची कथा श्री समर्थ रामदास स्वामींनी मनोबोधामध्ये फार सुंदररित्या अगदी चार चार ओळीमध्ये इतकी सुंदर गुंफलेली आहे. नंतर भागवतामध्ये हा प्रसंग येतो, त्यानंतर श्री गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सुद्धा हा प्रसंग येतो, सप्तशती श्री गुरुचरित्र जे आहे त्यामध्ये सुद्धा हा प्रसंग येतो. मनोबोधामध्ये समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात, बहुश्रापिता कष्टला अंबऋषी. काय सुंदर वर्णन आहे बघा चार ओळीमधलं. बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्री हरी जन्म सोशी, दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. हा राजा अंबरीश कोण होता हो? राजा अंबरीश नाभग ऋषींचा पुत्र, सूर्यवंशी, इक्ष्वाकू कुळातील हा राजा. राजा अंबरीश सप्तद्वीपांचं राज्य त्याच्याकडे होतं. परम भागवत, विष्णूंचा परमप्रिय असा हा भक्त होता. आणि ह्या राजा अंबरीश, अंबरीश शब्दाचा अर्थ काय? अंबर अधिक ईश, अंबरीश. अंबर म्हणजे काय? आकाश. जे आपले पंचमहाभूत तत्व आहे ना, त्यामधलं आकाश हे तत्व सर्वश्रेष्ठ तत्व आपण मानतो. आणि जसं हे आकाश सर्व व्याप्त आहे, इथे आकाश आहे तिथे नाही असं आपण म्हणू शकत नाही, तसाच परमेश्वर कसा आहे? सर्व व्याप्त आहे, अत्यंत सूक्ष्म आहे आणि सर्व व्याप्त आहे. तो सगळीकडे जळी स्थळी काष्टी पाषाणी भरलेला आहे. मग हा जो राजा अंबरीश आहे ना, त्याचंसुद्धा असंच मानणं होतं. तो सुद्धा असंच मानत होता की परमेश्वर कसा आहे? सर्व व्याप्त आहे. जे जे भेटे भूत मानिजे भगवंत. अंबर म्हणजे आकाश आणि सर्व व्याप्त हा परमेश्वर आहे असा ज्याचा म्हणजे अशी ज्याची बुद्धी निर्णय घेते असा हा राजा अंबरीश महान विष्णू भक्त.
आणि असंही म्हणता येईल की ज्याच्या आत बाहेरील आकाशामध्ये त्याला परमात्मा दिसतो असा राजा अंबरीश. दुर्वासा ऋषींनी दिलेला शाप स्वतः नारायणानं स्वीकारला आणि दशावतार घेऊन दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी परमेश्वर अवतरित झाला. जनकल्याणासाठी सुखदुःखाचा, जन्ममरणाचा फेरा परमेश्वराने स्वीकारला. आणि या सगळ्या अवतारामध्ये परमेश्वराला कष्ट यातना सोसाव्या लागल्या, पण कोणाचाही राग द्वेष परमेश्वराने या अवतारात धरलेला नाही. जनाकारणे देव लीलावतारी, बहुता परी आदरे वेशधारी. या राजा अंबरीशाची कथा आपण आता थोडक्यात बघूया. अंबरीश राजा एकादशीचं व्रत करीत असे आणि द्वादशीला पारणं करायचं असतं. आणि द्वादशीची जी तिथी असते त्या तिथीला त्रयोदशी लागण्याच्या ते पारणं फेडायचं असतं. आणि राजा अंबरीशाची परीक्षा बघण्यासाठी द्वादशीला दुर्वास ऋषी आले. आपल्या सगळ्या हजारो शिष्यांना घेऊन प्रगट झाले. राजाने त्यांना भोजनासाठी आग्रह केला. ऋषी स्नानसंध्येसाठी नदीवर गेले, पण त्यांनी जाणून बुजून उशीर केला. इकडे द्वादशीचा काल संपत आला होता, त्रयोदशी तिथी लागणार होती. म्हणून राजाने काय केलं, फक्त तीर्थ घेऊन व्रताची पारणा केली. आणि ज्या वेळेला हे दुर्वासा ऋषी आले आणि त्यांना हे कळालं, त्यावेळेला जटा आपली आपटली आणि त्यातनं कृत्या नावाची एक राक्षसी प्रगट झाली. आणि ही कृत्या जी होती ती त्यांनी राजा अंबरीशावर सोडली. पण हा राजा अंबरीश इतका विष्णू भक्त होता, जशी ती कृत्या सोडली तसे हात जोडून राजा अंबरीश भगवान विष्णूंच्या धावा करू लागल्या. हे नारायणा, माझ्या घरी अतिथी आलेले आहेत, ते न जेवता त्यांनी जाऊ नये, त्यांचा अपमान होऊ नये म्हणून मी आटोकाट प्रयत्न केलेला आहे, तीर्थप्राशन करून फक्त पारणं सोडलेलं आहे आणि आता हे अतिथी माझ्यावर रागवलेले आहेत, तेव्हा तू माझ्यासाठी धावून ये. आणि त्यांनी जो शाप दिलेला आहे की तू अनेक जन्म तुला घ्यावे लागतील, असा शाप त्यांनी दिला. राजा अंबरीश घाबरून गेला, कारण राजा अंबरीशाला दुःख झालं की जर अनेक जन्म मला घ्यावे लागले आणि ते जर मनुष्याचे जन्म नसतील तर मला परमेश्वराचं नाव घेता येणार नाही. त्यामुळे राजा अंबरीश मोठ्या आर्ततेने परमेश्वराच्या धावा करू लागला. आणि त्यावेळेला भगवान विष्णूंनी चक्र आपलं त्याच्या राजा अंबरीशाच्या संरक्षणासाठी चक्र सोडलेलं होतं आणि त्या चक्राला आज्ञा दिली आणि ते चक्र अति वेगाने धावून गेलं. त्यांनी कृत्या राक्षसीला ठार केलं आणि ते जे चक्र होतं ते दुर्वासा ऋषींच्या मागे लागलं. आणि मग काय झालं, दुर्वासा ऋषी देवादिकांना शरण गेले, पण त्याचासुद्धा उपयोग झाला नाही. मग शेवटी ते विष्णूला शरण गेले आणि विष्णू भगवान म्हणाले की राजा अंबरीशाकडे तू जा आणि त्याला शरण जा, तो जसं सांगेल त्याप्रमाणे तू कर. राजा अंबरीशाकडे आले. मग राजा अंबरीशाने त्या चक्राला, सुदर्शन चक्राला आज्ञा केली, थांबवलं आणि दुर्वासा ऋषींचा जो आपल्यामुळे अपमान झालेला आहे क्षमा मागितली आणि त्यांना भोजनाचा त्या ठिकाणी त्याने भोजन प्रसादित म्हणजे आग्रह करून जेवू घातलं. अशा प्रकारे दुर्वासा ऋषींचा रागही शांत झाला आणि त्यांनी जो शाप दिला होता की 10 जन्म घ्यावे लागतील असा जो शाप दिला होता तो शाप भगवान विष्णूंनी आपल्या स्वतःवर घेतला. आणि ही कथा आपल्याला काय सांगते की राजा अंबरीश सारखा महान वैष्णव परमप्रिय विष्णूचा भक्त जो आहे, जो परमेश्वराचा निस्सीम अनन्य भक्त असतो, तो त्याच्याकडे काय असतं, सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे क्षमा. त्याने दुर्वासा ऋषींना लगेच क्षमा केलेली आहे. आणि मग अशा आपल्या निस्सीम भक्तासाठी परमेश्वर वाटेल ते करायला तयार होतो. राजा अंबरीशाची ही कथा आपल्याला हेच सांगते की निस्सीम भक्तासाठी परमेश्वर निर्गुण निराकार जरी असला तरी तो सगुण साकार रूप घेऊन प्रगट होतो, आपल्या भक्ताची लाज राखतो. याविषयी नुकताच एक दत्तभक्त अभय आचार्य यांचा एक लेख वाचण्यात आला आणि त्यांनी तर इतकं सुंदर सांगितलं या कथेविषयी की भगवंत काय म्हणतात, ज्यावेळेला दुर्वासा ऋषींनी शाप दिला की जन्मास तुम्हाला आता 10 जन्म घ्यावे लागतील, मनुष्य योनीमध्ये 10 जन्म घ्यावे लागतील, शाप दिला, तर त्यावेळेला भगवंत त्या ठिकाणी नारायण त्या ठिकाणी प्रगट झाला आणि म्हणतात काय, राखीन आपुल्या दासासी शाप आम्हास तुम्ही द्यावा. आणि अभय आचार्य या ठिकाणी म्हणतात की ही लीला खरं तर हरिहराचीच आहे. दत्त अवतारातील हरी म्हणजे विष्णू आणि चंद्र म्हणजे ब्रह्मा आणि शंकर अर्थात दुर्वासा ऋषी, म्हणजे साक्षात शंकर आणि हरी म्हणजे विष्णू या दोघांनी हरिहरांनी मिळून केलेली ही अद्भुत दशावताराची लीला आहे. भगवान आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी केलेली ही लीला आहे असं ते सांगतात. आणि मग भगवंताचा हा अशा ह्या द्वादशीच्या दिवशी ही लीला बार्शी या ठिकाणीच घडली आणि त्यामुळे आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी परमेश्वर धावून आला म्हणून बार्शीला हे भगवंताचं मंदिर आहे. द्वादशीला त्याचं या ठिकाणी जन्मोत्सव साजरा केला जातो. तर ह्या अशा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरापेक्षाही हे मंदिर पुरातन आहे असं सांगितलं जातं. आपल्या लाडक्या भक्तासाठी, त्याच्या परित्राणासाठी भगवंत शंख चक्र गदा पद्म घेऊन लाडक्या लक्ष्मीला पाठीवर घेऊन बार्शीला अंबरीशासाठी हा उभा आहे. अशा ह्या हरिहराने केलेल्या अद्भुत लीला केलेला हा जो प्रसंग आहे आणि हरी आणि हर दोघे भिन्नच नाही हे सुद्धा सांगणारा हे मंदिर आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आणि अशा ह्या भगवंताचा जन्मोत्सव आपण या बार्शी शहरामध्ये साजरा केला जातो. आपण त्याची या ठिकाणी आठवण करूया, परमेश्वराचं स्मरण करूया आजच्या शुभ दिवशी. त्याला अशा परमकृपाळू भक्तवत्सल भक्ताभिमानी परमेश्वराच्या चरणी लीन होऊया आणि परमेश्वराला आपण या ठिकाणी प्रार्थना करूया की तू असाच भक्तांच्या हाकेला धावून ये, दुष्टांचं निर्दालन कर, साधू सज्जनांचं रक्षण कर, देशावर आलेलं संकट लवकरात लवकर दूर कर, असं आपण परमेश्वराला या ठिकाणी प्रार्थना करूया. परमेश्वर हा कसा आहे, भगवंत भावाचा भुकेला आहे आणि आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी तो धावून येतो. गरज असते ती आपल्या विश्वासाची, श्रद्धेची, आर्ततेची. आणि राजा अंबरीशासाठी परमेश्वर बार्शीला भगवंताच्या रूपात प्रगट झालेला आहे. आपल्या आता जे कोणी हा भाग बघत असतील त्यांच्या बऱ्याच जणांना ही बार्शीचं ठिकाण माहीत असेल, ते त्या ठिकाणी जाऊन आले असतील, त्यांनी भगवंताचं दर्शन घेतलेलं असेल. त्या सगळ्यांनी कमेंटमध्ये आम्हाला कळवायचं आहे. आपल्याकडे जर अजून याविषयी माहिती असेल तर ती पण आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवायची आहे. आणि आजच्या ह्या जो भगवंताचा प्रगट दिन आहे, जन्मोत्सव आहे, जन्मोत्सवाच्या दिवशी रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम, नंतर विष्णूला प्रिय असणारी विष्णू सहस्त्रनामावली आहे, त्या ठिकाणी तुलसीदल अर्पण करून परमेश्वराची आपण प्रार्थना करायची आहे आणि त्याला सांगायचं आहे की भक्ताच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी तू असाच धावून ये, सदैव आमच्या पाठीशी उभा राहा. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.